रामकृष्ण हरी. भजन शिकूया या उपक्रमाअंतर्गत माझ्याकडे जळगाव खानदेशमधली मुलं, आमचे विद्यार्थी संदीप महाजन हे या मुलांना इथं वारकरी पक्ष प्रशिक्षण देतात आणि भजन शिकायला ते माझ्याकडं इथं आल्यापासून येतात. आज त्यांची पहिली वेळ आहे की ते माझ्यासोबत टाळ वाजून भजन म्हणणार आहेत, उतरणी सुद्धा घेणार आहेत. कदाचित चुकू शकतं थोडंफार, कारण ते सर्वजण शिकतायत आणि पहिल्यांदा हे भजन म्हणतायत. त्यांच्या जीवनात गुरुजींसोबत असं पहिल्यांदा ते भजन म्हणतायत. आतापर्यंत त्यांना मात्रे वगैरे काय माहीत नव्हतं. तर मी त्यांना अगोदर वारकरी संप्रदाय पद्धतीने आपल्याला म्हणायचं, वारकरी संप्रदाय पद्धतीने अभंगामध्ये दुसऱ्या ओळीला ध्रुपद करतात. कोणत्या ओळीला? दुसऱ्या चरणाला. ओळ नाही म्हणायचं, चरण. दुसऱ्या चरणाला. आणि अभंग आपण अभंग घेणार आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी. कशातला अभंग आहे हा? जोरान सांगा. हरिपाठ. कोणाच्या हरिपाठातला? ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला पहिला अभंग आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. तर त्याच्या दोन ओळीला तुम्हाला मी सम कुठं आहे आणि कोणत्या मात्रेतून सुरू होते एवढं सांगतो. बाकी प्रत्येक ओळीला तसंच आहे. वारकरी संप्रदायात भजन म्हणणं फार सोपं. दोन ओळीला चाल बसली की चार चरणाला तीच चाल द्यायची. हम्म तर लक्षात घ्या. एक बार एक टाळ दे. आता चाल लक्षात घ्या, अगोदर कंठात बसून घ्या, माझ्या मागं नुसती म्हणायची. देवाची ये द्वारी म्हणा, बरोबर म्हणा. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, उभा क्षण भरी. आता पूर्ण वळ म्हणतो, पूर्ण. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी. ही पहिली वळ सोपी आहे ना? दुसरी वळ, तेने मुक्तीचारी साधिल्या.
तेने मुक्तीचारी
तेने मुक्ती चारी साधिल्या.
तेने मुक्ती चारी साधिले.
बस झालं, झालं दोन्ही ओळीला. आता दुसऱ्या चरणाची पहिली ओळ पहिल्या चरणाच्या पहिली ओळी सारखी म्हणायचं, म्हणजे देवाची द्वारी सारखी दुसरी ओळ म्हणायची. काय दुसरी ओळ? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा.
असं खालून वर न्यायचं. आणि दुसरी ओळ का नाही त्याच्यामध्ये एक आकार आहे थोडासा, पुण्याची गणना, असं पुण्याची गणना म्हणा, पुण्याची गणना कोण करी. थोडासा आकार घेतला की चांगलं वाटतं ते. पुण्याची गणना म्हणा, कोण करी, पुण्याची गणना कोण करी. जमलं? मग आता दुसऱ्या चरणात ध्रुपद आहे, याला ध्रुपद करायचंय, त्यामुळे इथं काय करायचं, हरिमुखे म्हणा म्हणायचं डबल. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
म्हण.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हा असा म्हण, वरती प वर न्यायचं, प येतो स्वर, म्हण.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
मस्त.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
जमतं का?
हरी मुखे
थांब, आपल्याला स्वरा स्वराचं काम केलं पाहिजे. हं, मग गुरुजीजवळ स्पेशल बसलं पाहिजे स्वराकरता. मला शंका आली ताबडतोब. म्हणजे
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हा, आता तुझ्या मनानं तुझ्या स्वर टाकले ते, त्यामुळे चाल बदलली है ना, त्याच्या मतानं टाकली त्याने, तसं टाकायचं. आपल्याला सवय येते फडातल्या, मागं म्हणणार त्याच्या मनानं काही लावून देतो असं. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे
हे बघ घातलंच नाही एक स्वर, हरिमुखे असं घातलं तू. हरिमुखे म्हणा,
हरी मुखे
बंधन पाळतेस.
हरी मुखे
थांब, आपल्याला बी स्वराचं काम केलं पाहिजे बाळा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
वा, ते चाललंय पुढं. हम्म, लक्षात नाही. पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आता टाळात बघा, आपल्याला सम कुठे लक्षात घ्यायची. आता समीची व्याख्या आहे काय आपली? पहिलं पहिली ओळ म्हणताना अनायसे म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न न करता जिथं वजन येतं त्याला काय म्हणायचं? सम म्हणायचं. मग आता मी म्हणतो देवाची ये द्वारी उभा क्षण, कुठं आलं वजन? कुठं आलं? भवर आलं. त्यामुळे भ जवळ आपल्याला एक मात्रा मिळतो, एक मात्रा म्हणजे सम, आणि तिथून तबला सुरू होणार, तबला तिथून सुरू होणार, लक्षात घ्यायचं. तिथून धिन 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 क तीन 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 क असं तबला एक मात्रेतून सुरू होतो. आणि शेवटी ज्यावेळेला भजन थांबतं त्यावेळेला सुद्धा एकच मात्रेवर थांबतं. धिन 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 क तीन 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 क धिन तकिट धिन तकिट धिन तकिट एक.
उतरणी उतरणीचा बोल या तबल्यातला किंवा मृदंगातला. तर आता पहिली ओळ बघा. देवाची ये द्वारे उभा क्षण भरी, देवाची ये द्वारे उभा क्षण भरी. भवर एक मात्र आला, पण सुरुवात कुठून झाली देवाची द्वारी? कोणत्या मात्रेतून सुरू झाली? हा, जोरान सांगा ना. अरे देवाची द्वारी या ओळीची सुरुवात कुठून झाली? कोणत्या मात्रेतून? हा, हे बघा चांगलं बघा. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी. कुठून झाली सुरू? मग तुम्ही एक कसे म्हटले अगोदर? ध्यान पाहिजे पूर्णपणे टाळावर. इथून सुरू झालं का नाही? देवाची ये द्वारी म्हणजे पहिली सम कुठं आली? पहिली सम कुठं आली? पहिली सम कुठं आली? अजून लक्षात नाही मिळालं तुमच्या. देवाची ये द्वा कुठं आली सम? द्वावर आली. जोरान सांग, तुमच्या लक्षात नाही आलं ते. आपल्याला हे भजन देवाची द्वारी मी दे दे अक्षर कुठून सुरू झालं? सहाव्या मात्रेतून. आणि त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या अक्षरावर सम आली? हा, देवाची ये द्वारे उभा क्षण भरी. परत उभा क्षण भरी, अर्ध चरण जे आहे ना, अर्ध उभा क्षण भरी, तर त्या उ वर किती मात्रा आला? उभा क्षण भरी. आणि सम कुठं आली दुसरी? हा, आपल्याला भजनामध्ये दुसरी सम पकडायची असते, पहिली नाही. दुसऱ्या समीपासून भजन सुरू करायचं आणि पहिली सम ओळखायची आणि सुरुवात कुठून झाली ती ओळखायची. तर सुरुवात कुठून झाली याची? हा, सुरुवात कोणत्या मात्रेतून सुरू झाली? कसे कसे मुलं तुम्ही? कोणत्या मात्रेतून सुरू झाले? देवाची द्वारी. मग ते मी काय विचारतो लक्षात घ्या ना, सुरुवात कुठून झाली? हा, इथं दोनच प्रश्न आहे, सुरुवात कुठून झाली आणि तिथे कोणता मात्रा आला, <laughs> हे दोनच गोष्टी आहेत. आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी सम येते, दोन तीन भजन इतक्यावरती भजन आपल्याला समजतं. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच, देवाची द्वारी उभा क्षण भरी. आलं लक्षात आहे? नंतर पुढे तसंच आहे, तेने मुक्तीचारी साधी हेल्या तेने मुक्तिचारी, है ना, तेने मुक्तिचारी, तेने मुक्ती. किती? सहा सात आठ एक. किती? हा, आणि ताट बसा, छान बसा. तुम्हाला आता पुष्कळ लोक बघतील व्हिडिओतून, त्यामुळे फ्रेश पाहिजे, हातात तोंडात थोडं हसू पाहिजे ना. हा, <laughs> डिम नाही बसायचं असं. आता माझ्यासोबत म्हणायचं, मी म्हणतो पुढे लक्षात आलं तुमच्या, तुमचं अगोदर म्हणून घेतलेलं आहे. आता डायरेक्ट भजन म्हणायचं आपल्याला, आपल्याला प्रेक्षकांना ऐकवायचं आहे युट्यूबच्या. आणि सगळ्या युट्यूबच्या प्रेक्षकांनाही माझी विनंती की नवीन मुलं आहेत, नवीन शिकतायत, त्याच्यामुळं सुरुवातीला मागे पुढे जाणारच, पण हळूहळू ते आज त्यांच्या जीवनातलं पहिलं भजन आहे की जे टाळ शिकलेत, त्याच्यातली लग्गी शिकली, उतरणी शिकलेत. अत्यंत मोठ्याल्या गोष्टी आहेत की ज्या मोठ्या माणसालाही जमत नाही आणि त्या ह्या मुलांनी शिकल्यात. थोडं उतरणीमध्ये थोडं असं मागे पुढे होतं, पण होऊ द्या. हम्म. स्वर लावा, मस्त, छान. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. म्हणा,
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी,
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी,
तेने मुक्तिचारी साधी हेल्या, तेने मुक्तिचारी साधी हेल्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, तेने मुक्ती चारी. पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गण असोनी संसारी जिव्हे बेगुकारी, असोनी संसारी जिव्हे बेगुकारी, असोनी संसारी जिव्हे बेगुकारी, असोनी संसारी जिव्हे बेगुकारी.
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. वेदशास्त्र उभारी, वेदशास्त्र बाह्य सदा. हरिमुखे म्हणा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा. ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानदेव हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना
कोण करी पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.